नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रान विस्तार. अंत्रज येथील एका गरीब कुटुंबातील शेतकरी शंकर शामराव देशमुख यांनी आपल्या शेतात अजित 1155 या नावाच्या कापूस बिजवाची लागवड केली होती, परंतु ती निकृष्ट दर्जाची निघाली. यामुळे गरीब कुटुंबातील शेतकऱ्यांना अनुतोष नुकसान झाले आहे. तरी प्रशासनाने या गोष्टीतील दखल घेऊन संबंधितावर कठोर कारवाई करून लवकरात लवकर या कुटुंबांना नुकसान भरपाई मिळावी, यासाठी मागणीसाठी SDO कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. प्रशासनाला योग्य ती कारवाई करून त्यांना न्याय द्यावा. मायभूमी न्यूजसाठी संतोष आठवडे, खामगाव.